परंतु धर्म हा शब्द खूप विलक्षण आहे, कारण या धर्म शब्दाचा संबंध कशाशी घातला की त्याचा अर्थ बदलत जातो. जसं की देहधर्म, इंद्रिय धर्म, वासना धर्म, गुणधर्म, देशधर्म. आणि अशा या धर्माविषयी बोलताना आमचे गोपाल श्रीकृष्ण महाराज म्हणतात, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहम त्वा सर्व पापेभ्य मोक्षयिष्यामि मा शुच. अर्थात त्या सर्व धर्मांचा त्याग करून तू मला शरण ये, मी तुला सर्व पापातून, सर्व दुःखातून, सर्व कष्टातून मुक्त करून माझ्या परमानंदाला प्राप्त करून देईन. तर भगवान श्रीकृष्ण महाराज या ठिकाणी कोण्या धर्माविषयी बोलतात? कारण त्यावेळेस तर कोणते धर्म नव्हते, जसे की हिंदू धर्म, मुस्लिम धर्म अशी विभाजने तर त्यावेळेस नव्हती. तर भगवान श्रीकृष्ण महाराज या ठिकाणी मनुष्याच्या ठिकाणी असलेले जे राग, द्वेष, काम, क्रोध, मदमत्सर यांचा त्याग करून मला शरण ये असं म्हणतात. तर धर्म शब्दाचे अनेक अर्थ होतात. ध्रुव म्हणजे धारण करणे या संस्कृत धातूचा जर आपण आधार घेतला तर एखाद्या विशिष्ट गुणविशेषामुळे एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या वस्तूला त्याचे वेगळेपण प्राप्त होते, अशा या गुणविशेषाला धर्म असे म्हणतात. परंतु धर्म या शब्दाचा मूळत अर्थ पाहायला गेलं तर धारण करावा तो धर्म हाच आहे. तर धर्म कसा धारण केला जातो, आचरला कसा जातो? आपण भक्त प्रल्हादाची कथा नेहमी ऐकलीच आहे. तर त्या ठिकाणी त्या कथेमध्ये भक्त प्रल्हादाने भक्ती हा धर्म धारण केलाय. तो भक्त प्रल्हाद त्या विष्णूच्या भक्तीमध्ये एवढा मग्न असतो की नेहमी तो उठता बसता नेहमी विष्णूचं नामस्मरण करत असतो. परंतु त्याचे जे वडील असतात हिरण्यकश्यप, हिरण्यकश्यपाला देवतांचा आणि विष्णूचा खूप राग राग येत असतो. आणि त्या रागाच्या भारामध्ये तो हिरण्यकश्यप त्या दिवशी एक निर्णय घेतो की आपल्या मुलाला मृत्यूची शिक्षा द्यायची. आणि त्या प्रकारे तो अनेक उपाय सुद्धा करतो, जसं की उंच डोंगरावरून त्या ठिकाणी त्याला धक्का देणे, त्यानंतर उकळत्या तेलामध्ये टाकणे, त्यानंतर पिसाळलेल्या हत्तीपुढं त्या त्या ठिकाणी त्याला उभं करणे. परंतु एवढे काम करून सुद्धा त्याच्या ठिकाणी भक्त प्रल्हादाला अंगाला एक खरं सुद्धा लागत नाही. अशा प्रकारे अनेक उपाय करतो, परंतु मग शेवटी आपल्या बहिणीला म्हणजेच होळिकाला त्या ठिकाणी बोलवतो. आणि होळिकेला असा वर असतो की ती अग्नीने जळू शकत नाही. त्या ठिकाणी मग होळिका भक्त प्रल्हादा घेऊन अग्नीमध्ये बसती, परंतु त्या ठिकाणी त्या दिवशी काहीतरी वेगळंच होतं. त्या ठिकाणी भक्त प्रल्हादाला तर काही होत नाही, परंतु जी होळिका असती त्या ठिकाणी ती जळून खाक होऊन जाते.
त्यानंतर हिरण्यकश्यपाला खूप राग येतो. तो जोरजोरात ओरडतो, शिव्या देतो, म्हणतो की देवता मला घाबरतात, परंतु त्यांच्यात हिंमत नाही माझ्यासमोर येण्याची. आणि भक्त प्रल्हादाला म्हणतात, भक्त प्रल्हादाला तो म्हणतो, कुठे आहे तुझा विष्णू? त्याच्यात जर हिंमत असेल तर माझ्यासमोर येणार सांग. त्यावर प्रल्हाद आपल्या सौम्य आवाजामध्ये म्हणतो, माझा विष्णू सर्वीकडे व्यापक आहे, झाडात आहे, फुलात आहे, या चराचर विश्वामध्ये व्यापक आहे. मग त्यावर हिरण्यकश्यप म्हणतो, सर्वीकडे आहे, कुठं आहे? या खांबात आहे का? तो म्हणतो, हो, या खांबात सुद्धा आहे. त्यावर हिरण्यकश्यप त्या ठिकाणी जातो आणि त्या खांबाला जोरजोरात लाथा मारू लागतो आणि बघता बघताच त्या खांबातून नरसिंहाचा अवतार घेऊन विष्णू त्या ठिकाणी बाहेर निघतो. त्या ठिकाणी आपल्याला पुढची कथा माहीतच आहे. त्या त्या ठिकाणी त्या त्या प्रकार त्या त्याचा त्या ठिकाणी मृत्यू होतो. ना आकाशात, ना जमिनीवर, ना अस्त्राने, ना शस्त्राने, ना घरात, ना बाहेर, अशा प्रकारे त्या ठिकाणी त्याचा मृत्यू होतो. अशा प्रकारे त्या भक्त प्रल्हादाने हा भक्ती हा धर्म धारण केला होता. तर कोणी भक्ती धर्म धारण करतं, कोणी पितृधर्म धारण करतं, कोणी गुरुधर्म धारण करतं, तर कोणी मित्रधर्म धारण करतं. असं म्हणतात, मित्र, रस्ता, पुस्तक आणि विचार जर चुकीचे निवडले की माणसाला भटकायला वेळ लागत नाही, आणि हे जर अचूक निवडले की माणसाचं जीवन बदलायला वेळ लागत नाही. मित्र, सखा, सारथी असावा तो कृष्ण महाराजांसारखा. ज्याचा पण मित्र असावा, ज्याचा पण सोबती असावा, त्याच्या जीवनाचं सोनं करून टाकावं. विचार करा बरं, जर महाभारतामध्ये कृष्ण महाराज हे कर्णाचे मित्र असले असते आणि दुर्योधन हा अर्जुनाचा मित्र असला असता तर आजचं महाभारत काहीतरी वेगळं असलं असतं. कर्ण हा उत्तम मित्र तर होताच, कारण त्याला माहित होतं की दुर्योधन अधर्म ऐकून लढत आहे, तरी सुद्धा त्याच्यासोबत तो ठामपणे उभा असतो. कर्ण हा उत्तम मित्र तर होताच, परंतु उत्तम दानशूर सुद्धा होता. असं म्हणतात, ज्यावेळेस कर्ण रणांगणावर मृत्युमुखी पडलेला असतो आणि काही वेळातच त्या ठिकाणी त्याला मृत्यू येणार असती, त्यावेळेस एक ब्राह्मण दान मागण्यासाठी त्या ठिकाणी त्याच्याजवळ येतो. परंतु त्या ठिकाणी कर्णाना कर्णाने दान द्यावं अशी त्याची ताकद नसते, कारण त्या ठिकाणी त्याच्याजवळ दान देण्यासाठी काहीच नसतं. परंतु एक ब्राह्मण आपल्या जवळून खाली हाताने जाऊ नये त्यासाठी तो ब्राह्मण त्या ठिकाणी तो कर्ण आपला जवळ आपल्या जवळील एक दगड घेतो आणि आपला सोन्याचा दात पाडतो आणि तो दात त्या ब्राह्मणाला दान देतो. कर्णाच्या अशा अनेक कथा आहेत दान देण्याविषयी. आपल्याला कवच कुंडल कर्णाने दान दिले हे आपल्या सर्वांना माहीतच आहे.
जर ते कवच कुंडल त्यानं दान दिलं नसतं तर आजचं काहीतरी महाभारत हे वेगळंच असलं असतं. आणि मी जर ते समजा त्या कर्णाच्या जागी जर मी असलो असतो आणि मला जर कोणी म्हटलं असतं की कवच कुंडल आम्हाला दानात पाहिजे, तर मी तर पहिले नाही म्हटलं असतं. आणि त्याला म्हटलं असतं कसं आहे आता युद्ध कधी पण होऊ शकतं आणि आमचा अर्जुन भाऊ बाण घेऊन तयारच आहे आम्हाला मारायला, त्याच्यामुळे मी काही कवच कुंडल काही देऊ शकत नाही.
माझी सेक्युरिटी सेक्युरिटी देऊ शकत नाही.
परंतु माणसाला बोलणं, माणूस बोलता बोलता काही बोलू शक बोलून जातो, पण दान देणं हे खूप मोठी गोष्ट आहे.
संहिता सांगितल्यामुळे.
एका कवीनं एका सुंदर एका शब्दामध्ये असं लिहिलंय, कर्ण व्हायला सांगितलं तर कर्ण लगेच व्हाल तुम्ही, कर्ण व्हायला सांगितलं तर कर्ण लगेच व्हाल तुम्ही, आयुष्याने जर कवच कुंडल मागितलं तर कवच कुंडल द्याल तुम्ही.
दान देणं खूप मोठी गोष्ट आहे.
पैसा अडका प्रॉपर्टी जमवत बसता जीवनभर, पैसा अडका प्रॉपर्टी जमवत बसता जीवनभर, सरणावरती निजल्यावर मोठी सारं न्याल तुम्ही. अशा प्रकारे कर्ण हा उत्तम मित्र तर होताच, परंतु उत्तम दानशूर सुद्धा होता. त्याच्या ठिकाणी मित्र हा धर्म तर होताच, परंतु दान हा धर्म सुद्धा होता. हे झालं लौकिक दृष्ट्या आपण जगामध्ये जे पाहतो तो धर्म, परंतु या धर्माचं आमच्या पंथाविषयी काय महत्व आहे, अशा या धर्माविषयी बोलताना आमचे स्वामी काय सांगतात आणि अशा या धर्माविषयी, अशा या धर्माचं बीजारोपण करताना आमचे सर्वज्ञ श्री जगदत्त स्वामी सालबर्डीच्या घनदाट जंगलामध्ये एका वृक्षाखाली शांत आणि प्रसन्न मुद्रेमध्ये बसले असतात. तेव्हा एक घाबरलेला ससा आमच्या सर्वज्ञांच्या मांडीखाली जाणूखाली येऊन लपतो. होऊनी भयभीत ससा येऊनी वदतो स्वामींना, शरण मी आलो तुम्हाला, शरण मी आलो तुम्हाला. आणि त्या सशाच्या पाठीमागं लगेच दोन पारधी आणि दोन कुत्रे येतात आणि सर्वज्ञांना बघतात आणि सर्वज्ञांना म्हणतात, जीजी हा आमचा पैजेचा ससा आहे, हा आम्हाला द्यावा जी. त्यावर सर्वज्ञांनी जे बारा वर्षाचं मौन धरलं असतं ते तुटतं आणि आमच्या सर्वज्ञांच्या मुखातून, आमच्या सर्वज्ञांच्या वाणीतून संपूर्ण मानवजातीला शिकवून द्यावं असं सूत्र बाहेर पडतं. ते म्हणजे हंगा येतं शरण आल्या काही मरण असे. त्या ठिकाणी आमच्या सर्वज्ञांनी त्या सशाला अभय देऊन संपूर्ण मानवजातीलाच नव्हे तर संपूर्ण विश्वाला अहिंसा या धर्माची शिकवण दिली. सर्वप्रथम स्वामींनी वैराग्य कसं करावं, आचरण कसं करावं, त्या परमेश्वराची प्राप्ती कशी करावी हे नाही शिकवलं, तर माणसाने माणूस म्हणून कसं जगावं याचं ज्ञान दिलं. आणि जोपर्यंत माणूस हा माणूस म्हणून जगणार नाही, माणूस म्हणून वावरणार नाही, तोपर्यंत तो त्याच्या पुढच्या टप्प्याला म्हणजेच मोक्षाच्या मार्गात जाऊ शकत नाही.
आजकाल आपण जगामध्ये पाहतच आहे, लोक धर्माच्या नावाखाली कित्येक लोकांची हत्या करतात, मारतात, बॉम्बस्फोट होतोय. आता काही दिवसा अगोदरची गोष्ट आहे, अफगाणिस्तानमध्ये एका महिलेला एका व्यक्तीने दोन ते तीन गोळ्या घालून त्या ठिकाणी तिला ठार मारले. का मारले असावे? तर तिनं फक्त बुरखा घातला नव्हता म्हणून. अशा या अहिंसारूपी धर्माचा त्याग करून आमच्या स्वामीने जो अशा या हिंसा धर्माचा त्याग करून आमच्या स्वामीने जो सांगितला अहिंसा धर्म आहे, जोपर्यंत माणूस हा आचरणार नाही तोपर्यंत हा माणूस होणार नाही, आणि जोपर्यंत हा माणूस होणार नाही तोपर्यंत हा मोक्ष या मार्गाला जाऊ शकत नाही. आणि अशा या मोक्षाविषयी आमच्या सर्वज्ञांनी मोक्ष या पदाला प्राप्त करण्यासाठी आमच्या सर्वज्ञांनी ब्रह्मविद्या शास्त्राचे निरूपण केले. कसं असतं ना, एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी किंवा एखादं साध्य प्राप्त करण्यासाठी आपल्याला एखाद्या साधनाची गरज असते. तर त्या मोक्ष पदाला प्राप्त करण्यासाठी, त्या मोक्ष पदावर जाण्यासाठी आमच्या सर्वज्ञांनी ब्रह्मविद्या शास्त्राचे निरूपण केले. आणि हेच ब्रह्मविद्या शास्त्र आमच्या सर्वज्ञांनी नागदेवाचार्यांना देऊन या पंथाचे आचार्य केले. माणसाला माणूस बनवायची ताकद या शास्त्रामध्ये. कुठं ते सप्तव्यसनी ढांढडलेले हातात तलवार घेऊन फिरणारे नागदेवाचार्य आणि कुठे भिक्षेचं पात्र घेऊन घरोघरी भिक्षा मागणारे नागदेवाचार्य, यांच्यातला फरक म्हणजे ब्रह्मविद्या. असं म्हणतात, जेव्हा नागदेवाचार्य भिक्षेला जायचे त्यांच्या वाणीमध्ये एवढा गोडवा होता, एवढी मधुरता होती की जेव्हा ते भिक्षाम देही म्हणायचे तेव्हा रडतं बाळ सुद्धा रडणं थांबवायचं. अशी ही धर्म परंपरा आज आपल्यापर्यंत आली. आणि अशा या धर्मासाठी, अशा या शास्त्रासाठी कित्येक लोकांनी आपल्या धर्म आपल्या देहाचा सुद्धा विचार न करता धर्माचे रक्षण केलेले आहे. अशा या धर्माचे रक्षण करण्यामध्ये आपण सुंदर बोलावसा यांचे नाव ऐकलेच असेल. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये यवनांच्या धाडी पडल्या त्यावेळेस परशुराम व्यासांच्या शिकील म्हणजे सुंदर बोलावसा यांना यवन संभाजीनगरमधल्या बेडकीन जिल्ह्यामध्ये संभाजीनगरमधल्या बेडकीन गावामध्ये घेऊन जातात. त्या ठिकाणी सुंदर बोलावसा तीन दिवस आपल्या परमार्गातले आपल्या परमार्ग परमार्गातल्या व्यक्तींविषयी भिक्षूंसाठी वाट पा वाट पाहतात, परंतु त्या ठिकाणी कोणी भिक्षू येत नाही. आपले धर्म भंग होऊ नये, आपल्या धर्माला क्षीण जाऊ नये या कारणे त्या ठिकाणी चौथ्या दिवशी सुंदर बोलावसा आपल्या मातेसोबत त्या ठिकाणी विहिरीमध्ये उडी घेतात.
आणि त्यांच्यासोबतच लीलाचरित्र आणि जाळीचा विषय सुद्धा जातो. असे हे महान विभूती आपल्या पंथामध्ये होऊन गेले, ज्यांनी आपल्या धर्माच्या रक्षणासाठी आपल्या देहाचा सुद्धा विचार न करणारे असे धर्मवीर अनेक होऊन गेले आपल्या पंथामध्ये. असा असा हा धर्म, असा हा शास्त्र आज आपण या ठिकाणी गुरुवर्यांच्या मुखातून ऐकत आहोत. दररोज न खंड न पडता या ठिकाणी आपण गुरुवर्यांच्या मुखातून ब्रह्मविद्या शास्त्र निरूपण ऐकत आहोत. आपल्या पंथामध्ये कितीही मोठा कार्यक्रम असो, कितीही मोठी व्यक्ती येत असली त्या कार्यक्रमाला, तरी सुद्धा आमचे गुरुवर्य या ठिकाणाहून बाहेर जात नाही. कधीही आमच्या आमच्या गुरुवर्यांनी एखाद्या कार्यक्रमाविषयी या ठिकाणी जायचंच आहे, त्या ठिकाणी जायचंच आहे असं स्वतःला कधीच बांधून नाही घेतलं. एका कवीने सुंदर लिहिलंय, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पण पाय माझा मोकळा. अशा प्रकारचं आमच्या गुरुवर्यांचं अस्तित्व आहे, अशा प्रकारचं आमच्या गुरुवर्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि अशा या गुरुवर्यांचा मी शिष्य आहे. याच्यापेक्षा भाग्यवान मला असं दुसरं काही वाटत नाही. आणि या ठिकाणी बोलताना माझं काही चुकलं असेल तर क्षमा मागतो. दंडवत.